हॅलो, तर आज आम्ही आलो आहे शूटला आणि अं, संदेशचं संदेशच्या चॅनलवरती नवीन सॉन्ग येतं आहे. सॉन्ग पण खूप छान आहे. दाखव, मेकिंग चालू.
एक बोटीत घेऊ.
आणि माझ्यासोबत हिरो आहे तुमचा लाडका. हॅलो,
तिथला या ड्रेसवर घेतला आपण, मग आपल्या ड्रेसिंग मधला मग आपण एक
हाय.
तर कसं वाटतंय?
कोणतं माहिती का
म्हणजे आता ही म्युझिक आहे ना,
आज ऊन तर आहे खूप,
गाणं लाव, गाणं लाव, गाणं लाव. म्युझिक संपलेला
हां
पण बरं वाटतंय.
त्याच्यावर दुसरा त्याला चेंजिंग करून घेऊ ना.
हवा चालू आहे,
डायरेक्ट आहे ना
हां,
वारा भरपूर थंडगार.
तो घ्यायला होता म्हणजे टी शर्ट घातलाय,
पण टी शर्ट घातलंय.
टी शर्ट घातलाय.
आणि पायल वरठेचा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा आणि सॉन्ग आल्यावर सॉन्ग पण बघा.
मग आज आमचा शूट आहे. नित्या आहे, पायल आहे, नसा गचागच स्टेडियम भरेल आहे. दाखव स्टेडियम.
स्टेडियममध्ये एक माणूस
माणसं किती आहेत गचागच. ना लवकर सॉन्ग येणार आहे, तुम्हाला बघायला भेटेल. सगळ्यांना लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला भरपूर सपोर्ट असू द्या पहिल्यासारखा, अजून असाच करत राहा.
अरे नाव पण तर सांग. एस पी प्रोडक्शन, लक्षात ठेवा.
हो, लक्षात ठेवा. कोंबडा बकरा लागेल. कोंबडा बकरा लागेल.
हे लोक डबल सीट, डबल सीट बस.
हे ना. हाय करा. हाय, हॅलो,
हा, त्याच्यानंतर डान्स आहे.
हाय. एवढं तोंडाजवळ सगळ्यांच्या.
पूजा करायला आता.
हाय.
हाय.
डेंजर बेंड्या बंड्या काय
हा, मी ही माझी एकदा लेकीच होती.
कोण? मीच ना. हा,
लागला.
नको चष्मा घालू नाही. भरतला फोन लावित होतो, भरत आला आहे अर्धे.
आला, खरंच आलाय.
हो.
अरे देवा देवा देवा. ए रोहित.
आवा, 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 आवा.
याच्यावर घेतला ना डान्स त्या बाबा खपवला. हा हा आता आता मार्किंग करून ठेवायला लागेल.
नित्या
आहे लिपस्टिक लागली ना
हा, लिपस्टिक लागली. तर पाहू शकता पायल ताई इथे आता साडीवर आहे
साडीवर नाही.
ए नको ना मध्ये मध्ये जरासा राहिला जाल तो खाली.
आणि रोहित डांगरे सर पिसाटलेले.
बंद बंद बंद. थोडं वेळ तेव्हा करून घेतला ना तुम्ही, आता मी काय करणार?
सनसेटचं काय आहे
सात वाजले असं.
असे असे म्हणजे दोघे जण चालत जातील असे आणि इकडे एक विरा इकडे
कसं
त्यावेळी गेला इथं
सरळ चालत.
पाण्यात नाही असं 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 चालत येतील इकडनं आणि एक विरा
अच्छा, चला आमचं शूट झालंय, पॅकअप. Bye bye. ए पिके पळाला, पिके लगेच पळाला.
येऊ का बोल?
चलो फायनली झालं पॅकअप.
फायनली झालं पॅकअप.
तर मग आता पायल ताई
आता हा आम्हाला
फायनली आमचा शूट झालेला आहे, आता पॅकअप.
आम्हाला पार्टी देणार आहे. पार्टी पार्टी पाहिजे.
आता पार्टी देणार आहे.
आता आम्ही चाललो घरी.
पायल ताई कडून पार्टी भेटणार आहे आम्हाला.
माझं चॅनल नाही चॅनल वाला दिलं पार्टी.
चॅनल नसलं तर काय झालं, होईल होईल पार्टी पार्टी पाहिजे.
पार्टी होईल. मिलियन गेला की पार्टी बोल पहिला.
हा मिलियन गेला का पार्टी आहे ना.
हा बाय बाय पॅकअप. Bye तर करा बाय बाय.
बाय बाय बाय
बाय
बाय. इथे एक भंगारवाली वाचले.
बाय. तर बाय, नंतर परत पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जसं प्रेम देत चाललंय तसं प्रेम द्या. तर बाय.